नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. भाग्यश्री सुडे खून खटला जलदगती न्यायालयात चालवून गुन्हेगारांना फाशी द्या या मागणीसाठी लातूरमध्ये निघाला न्याय मोर्चा. भाग्यश्री सूर्यकांत सुडे हिच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी, हा खून खटला जलदगती न्यायालयात चालवला जावा, तसेच या खटल्यासाठी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी आणि भाग्यश्री सूर्यकांत सुडे हिला न्याय मिळावा यासाठी लातूरमध्ये न्याय मोर्चा व कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले होते. सदरचा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथून निघून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे आला. मोर्चा येथे आल्यानंतर काही मान्यवरांनी मनोगत व्यक्त करून श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी माजी पालकमंत्री आमदार अमित देशमुख, माजी पालकमंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार अभिमन्यू पवार, आमदार धीरज देशमुख, माजी खासदार सुधाकर शृंगारे, डॉक्टर शिवाजी काळगे, माजी आमदार बब्रुवान खंदाडे, लोकाधिकार प्रमुख तथा हरंगुळचे माजी सरपंच व्यंकटराव पनाळे, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष देवीदास काळे, माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे, अजित पाटील कव्हेकर, लोकाधिकार संघाचे मराठवाडा प्रमुख सुरेंद्रभाई अकनगिरे, डॉक्टर नरसिंह भिकाने, प्रदीप पाटील खंडापूरकर, रामचंद्र तिरुके, Abhishek Akangire, D N Shelke, doctor Archana Patil Chakurkar, doctor Asha Bhise, Sunita Aralikar, Swati Jadhav यांच्यासह नांदेड, बीड, धाराशिव, संभाजीनगर, पुणे व Latur जिल्ह्यातील हजारो नागरिक बंधू भगिनी मोर्चात उपस्थित होते. Lokadhikar News, Latur.